श्री स्वामी समता नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे नऊ जुलै वार मंगळवार आणि उद्या आलेल्या आहेत विनायक चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्ट चतुर्थी दोनही चतुर्थींना विशेष महत्त्व दिलं जातं परंतु जेव्हा विनायक चतुर्थी किंवा संकट चतुर्थी ही मंगळवार येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं विनायक चतुर्थीच्या दिवशी अंगारकी योग जो आहे तर तो वारंवार जुळून येत नाही योगायोगाने आषाढ महिना हा सुरू झाला आणि आषाढ महिन्यातील पहिलीच चतुर्थी विनायक चतुर्थी आणि या दिवशी अंगारक योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो तर बप्पा याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा उपाय जे आहेत तर ते केले जातात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या विनायक चतुर्थी दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे ही वस्तू टाकल्याने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन सर्व दोष संकट अडचणी या संपूर्णपणे नष्ट होतील असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आपण महिन्यात जी संकट चतुर्थी येते तर त्या चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आपण करत असतो विनायक चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते जास्त करून केलं जात नाही परंतु उद्या आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपण उद्या व्रत हे आवर्जून करायचं आहे हा अंगारक योग आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा योग जो आहे तर तो वारंवार येत नाही आणि यामुळेच बाप्पांची विशेष कृपा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी उद्या आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे लहान मुलांनी व्रत केल्याने बाप्पांवर त्यांची कृपा होते अभ्यासात नोकरीत त्यांना यश मिळत असते त्यामुळे जर तुमच्या घरात लहान मुलं आणि मुली असेल तर त्यांना आवर्जून तुम्ही हे व्रत करायला लावा त्याचबरोबर आपल्याला सुद्धा हे व्रत करायचं आहे हे व्रत जर आपण केलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी संकट विघ्न जे आहे तर ते बाप्पांच्या कृपेने दूर होतात आणि सुखसमृद्धी प्राप्ती होते त्याचबरोबर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू का टाकायची आहेत आणि ही वस्तू टाकल्याने आपल्याला नक्की कोणते फायदे होणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहेत जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि तुम्ही प्रयत्न कष्ट तरजोड करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर बप्पांच्या कृपेने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते नोकरी प्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल लक्ष्मीप्राप्तीबद्दल असेल किंवा इतर तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्याचबरोबर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असेल वारंवार तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येत असेल अडचणी येत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तसेच जर तुमच्या जीवनामध्ये काही शत्रू असेल आणि या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल शत्रू हे गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्हाला शत्रूंचं नाव माहीत नसेल किंवा तुमच्या घरातलेच एकमेकांचे शत्रू बनलेले असेल तर शत्रुदोष नष्ट करण्यासाठीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तर बघा तुम्हाला काय करायचं आहे उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे यानंतर तुम्ही उठल्यानंतरनं तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर लाल चंदन असेल तर थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे लाल चंदन नसेल तर तुम्ही पिवळं चंदन देखील टाकू शकता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असणारी वस्तू म्हणजे पंचगव्य आता पंचगव्य हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतंच असं एकही घर नसेल की त्या घरामध्ये पंचगव्य हे पूजेमध्ये वापरलं जात नाही तर तुम्हाला काय करायचं आहे पंचगव्य घ्यायचं आहे आणि हे पंचगव्य तुम्हाला संपूर्ण तुमच्या अंगाला लावून घ्यायचं आहे अगदी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत हे पंचगव्य तुम्हाला संपूर्ण लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे लाल किंवा पिवळं चंदन जे आहे तर ते टाकायचं आहेत आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे हे स्नान करत असताना तुम्ही ओम गण गणपते नम ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करू शकता हे स्नान करून झाल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत बाप्पांना तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहेत त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत जसे की जास्वंदाचं फूल आणि दुर्वा जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत जी पण तुमच्या मनात इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी किंवा तुमच्या जीवनामध्ये इतर कुठल्या अडचणी असेल तर त्या लवकरात लवकर नष्ट व्हाव्या अशी मनोभावेने श्रद्धेने तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत त्याचबरोबर उद्या तुम्हाला व्रत देखील करायचं आहेत न चुकता स्त्रिया पुरुष मुलं त्याचबरोबर त्या गर्भवती स्त्रिया असतात त्यांनीसुद्धा हे व्रत आवर्जून करा गर्भवती स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्यांचं होणारं जे बाळ आहे तर ते खूप चांगलं जन्माला येतं त्याची बुद्धी जी आहे तर ती खूप शाप असते तीक्ष्ण असते आणि बप्पांची कृपा त्या बाळावरती झालेली असते यामुळे गर्भवती स्त्रियासुद्धा दिवशी व्रत करू शकता मुलांनीसुद्धा दिवशी व्रत करायचं आहेत आणि हे व्रत करत असताना संकल्पयुक्त तुम्ही हे व्रत करू शकता जेव्हा तुम्ही सकाळी बाप्पांची पूजा करणार आहेत त्यावेळी पूजा करून झाल्यानंतर दोन्ही हात धुडून बाप्पांकडे तुमची इच्छा व्यक्त करा आणि संकल्पयुक्त हे व्रत केल्याने नक्कीच तुमची मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होते त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घराजवळ असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात नक्की जा तिथे जाताना तुम्ही सोबत नैवेद्य घेऊन जाऊ शकतात जसे की मोदक लाडू जे आहेत तर ते तुम्ही मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकतात आणि तिथे प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकतात त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही नसेल किंवा बाप्पांची मूर्ती ही खंडित झालेली आहे तुटलेली आहेत किंवा खराब झालेली आहे तर तुम्हाला उद्याच्या दिवशी बाप्पांची मूर्ती ही घेऊन यायची आहे उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायला खूप महत्त्व आहे म्हणून ज्यांच्या घरात अजूनही बाप्पांची मूर्ती नाही आहे किंवा सांगितल्याप्रमाणे खराब झालेली असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून आवर्जून तुमच्या घरमध्ये बाप्पांची मूर्ती ही घेऊन या आणल्यानंतरनं बाप्पांवरती पंचामृतने किंवा शुद्ध पाणी अभिषेक करा आणि बप्पांची मूर्ती ही आपल्या घरामध्ये स्थापित करा बघा बाप्पा हे आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या घरावर कधीच वाईट संकट विघ्न हे येत नाही आलेले संकट विघ्न जे आहे तर ते बाप्पांच्या कृपेने संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं यामुळे आपल्या देवघरामध्ये दे बप्पांची मूर्ती ही असायलाच हवी गणपती बाप्पा हे सर्वप्रथम पूजनीय मानले जाते आणि जर आपल्या देवघरामध्ये दे सर्व देव असेल पण बप्पांची मूर्तीच नसेल आणि तुम्ही कितीही सेवा उपासना केल्या तरीही तुम्हाला ते सेवेचं फळं प्राप्त होत नाही कोणतीही सेवा पूजा जी आहे तर ती बप्पांच्या सेवेनेच केली जाते म्हणून आपल्या देवघरामध्ये दे बप्पांची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना स्वामी समर्थ